हात मायाचा फिरवी ते लई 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 वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई. सांभाळ करीते माता पिता. थाट लग्नाचा केला बाई आता ग थाट लग्नाचा केला बाई आता. झाली परख्याची उडाली सता ग झाली परख्याची उडाली सता. आले जवाई बापू करी घाई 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 वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई. आले जवाई बापू करी घाई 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 वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई. होती हातात पाळण्याची दोरी ग होती हातात पाळण्याची दोरी. केला सांभाळ तळ हातावरी ग केला सांभाळ तळ हातावरी. लेक सासरी जाईन माझी बाई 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 वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई. लेक सासरी जाईन माझी बाई बाई बाईन वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई. आई नाही जेवली येळेवर कधी ग आई नाही जेवली येळेवर कधी. रडता मांडीवरी खेळविला आधी ग रडता मांडीवरी खेळविला आधी. तिचे उपकार फिटणार नाही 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 वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई. तिचे उपकार फिटणार नाही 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 वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई. आई बापाचं प्रेम लय मोठं ग आई बापाचं प्रेम लय मोठं. पैसा देऊन मिळे ना कुठं ग पैसा देऊन मिळे ना कुठं. हात मायाचा फिरवी ते लई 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 वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई. हात मायाचा फिरवी ते लई लई लईन वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई. गीत लेकीच जोडीला आता ग गीत लेकीच जोडीला आता. वाट लावी तारडे माता पिता ग वाट लावी तारडे माता पिता. हे मायाचा फिरवी हात लई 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 वाट लावी तारडे बाप आई. हात मायाचा फिरवी ते लई लई लईन वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई ग वाट लावी तारडे बाप आई.